पाणी तर नाहीच येत आम्हाला, आठ दिवसातून एकदा येतं आणि कधी कधी तर इतकं घाण येतं ते पाणी पिण्यासारखं पण नसतं.
पाऊस काळामध्ये गिऱ्हाईक तिकडच घेत आणि तिकडूनच मागं जात, आम्हाला इकडं कुत्रं सुद्धा विचारायला येत नाही.
आठ घेऊन मरण इतकं वास येतो घाण.
थोडं रस्त्याची दुरावस्था पाथर्डी शहरात झालेली आहे.
कुत्र्याचे एक लय हे कुत्रे चावत येत.
गटार नाही, सिमेंट कॉन्क्रीट नाही.
पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही.
बांधून दिलं म्हणून दिलंय.
आज सगळ्यात मोठी समस्या म्हणजे मुतारीची आहे. तिथं मुतारी जागा नाही.
गेले तर एक एक दिवस लाईट नाही येत.
हे खड्डे खाल्ले हे बुजवले नाही.
पार्किंगची सोय नाही पेठेमध्ये, अं, कुठं शौचालय वगैरे नाही.
गाडी येत नाही, कधी मध्ये आली तर पार दुपारी तीन वाजता येते.
आमच्या जे पाठीशी उभा राहील आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू.
नमस्कार अहिल्यानगरकरांनो, अ, महाराष्ट्र राज्यातील तीन चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडल्या होत्या. दोन आठवड्यापूर्वी निवडणूक आयोगानं एक पत्रकार परिषद घेत महाराष्ट्रातील नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. त्याच अनुषंगानं अहिल्यानगर जिल्ह्यातील अकरा नगर परिषदा आणि एक नगरपंचायतची निवडणूक सध्या जाहीर झालेली आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारण, राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. आणि त्याच अनुषंगानं अहिल्यानगर लोकलची टीम सध्या आलेली आहे पाथर्डी तालुक्यामध्ये. पाथर्डीकरांना यंदाचा आपला होणारा नगरसेवक नेमका कसा असावा, त्यानंतर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कसा असावा, त्याच्याकडून अपेक्षा काय आहेत आणि पाथर्डी शहरातील नेमक्या समस्या काय आहेत, तेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज समजून घेणार आहोत. काका, निवडणूक जाहीर झाली, काय नेमक्या काय समस्या आहेत पाथर्डीमध्ये?
समस्या पाणी, वीज आणि स्वच्छता, आरोग्य याविषयी भरपूर समस्या आहेत. मी हंडळवाडी र चा रहिवासी आहे, तर त्या ठिकाणी पाणी जे सुटतं तर ते पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही, कधी कधी महिनाभर पाणी येत नाही आणि पाईपलाईन फुटली तर ती दुरुस्ती केली जात नाही. त्याच्याकडे प्रशासनाचं पूर्णत्वाने दुर्लक्ष असतं. हे पाण्याच्या बाबतीमध्ये अनेक वेळा ग्रामस्थांनी, नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत, करतायत, परंतु त्याची दखल घेतली जात नाही.
समस्या म्हणजे पहिली समस्या लेडीजला मुतारी नाही, संडास नाही. आमदार मॅडमच्या पाठीमागं लागून ती संडास पाठीमागं बांधलं, तिथं पाणी नाही. एखादं जर संडासला वगैरे बाथरूमला गेलं तर आठ घेऊन मरण इतकं वास येतो घाणवानी. समोर आम्हाला पालिकेचे भिंत समोर लगे का हा, तर आमचे गाळे आहेत नगरपालिकेचे, तर आमच्या गाळ्यावाली समस्या अशी आहे, आम्हाला इथं पाणी आमचा येतो, आम्ही विकत घेतो, पण पहिली गोष्ट म्हणजे मुतारीची.
बाजार तळावरच
नगरपालिकेच्या समोरच आम्हाला मुतारीला जावं लागतं, असला वास घाण येतो. डुक्कर मी मरून पडलं तर दोन दोन दिवस उचलीत नाही.
आणि कचरा बी साफ करीत नाही.
अ, काय पाथर्डीकरांना काय समस्या आहेत नेमकं सध्या?
पहिला मुद्दा असा आहे की इथं जे शौचालय आमदार मॅडमनी जे बांधून दिलेलं आहे त्याच्यात स्वच्छता अजिबात नाही, त्याच्यात पूर्णपणे घाण आहे.
हा.
कर्मचारी कुठलाही येऊन तिथं स्वच्छता करीत नाही आणि त्याच्यामुळं बाया माणसं जेंट्स हे काय तिथं शौचालयात जात नाहीत, कारण की त्याच्या त्याच्यात आहे का त्याच्यात कुठलाही कर्मचारी त्यांनी लावलेला नाही, नुसतं बांधून दिलं म्हणून दिलंय काय.
बरोबर.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की इथं लाईट नाही आहे, एकच फक्त आम्हाला अभयराव काकांनी इथं एक म दोन टाकून दिलेलं आहे. तर आम्हाला अशी इच्छा आहे की बाबा पालिकेने इथं पाच याचं लावावं.
बर बर
काय अजून इतर काही आहे, पाण्याची सोय नाही आहे इथं.
हा.
काय पाणी पिण्याला सुद्धा विकत घ्यावं लागत आम्हाला.
बर बर.
काय ते एक प्रश्न आहे. आणि हा रस्ता आहे इथं नगराध्यक्ष असा असा असावा की जो माणूस काम करणारा आहे काय त्यांनी काम बारीक निरीक सर्व गोष्टीकडे लक्ष असावे.
आणि कसा नगराध्यक्ष कसा असावा पाथर्डीचा असं वाटतं?
आणि दुसरी गोष्ट, जे काम करणार असेल तरच त्यांनी ते नगराध्यक्षाचं पद घ्यावं, नाहीतर त्यांनी ते नगराध्यक्ष पद न घेणे.
इथून आम्हाला अजिबात गिऱ्हाईकाला यायला आणि जायला वाट सापडत नाही, इतकी घाण होती इथं. पाऊस काळामध्ये गिऱ्हाईक तिकडच घेत आणि तिकडूनच मागं जात, आम्हाला इकडे कुत्र सुद्धा विचारायला येत नाही. आहे का इथं काय? मुरुम टाकतेत, मुरुम टाकला का तो आज टाकला का उद्या परत चिखल होतो. त्यांना सुद्धा नगरपालिकेच्या लोकांना सुद्धा जाता येत नाही इथून, असे पॅन्ट हातात धरून चालतात. काय निदान आमची निदान आमच्याकडे लक्ष द्यावा, आमच्याकडे इकडे बघावा, आमची सुविधा करावं त्यांनी काही कवायना.
आता निवडणूक जाहीर झालेली आहे, नवीन नगराध्यक्ष कसा असावा असं वाटतंय तुम्हाला पाथर्डी नगर परिषदेला?
आम्ही हा आम्हाला आमची सगळी सुविधा करावा, आम्ही त्यांनाच मतदान करू. आमच्या जे पाठीशी उभा राहील आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू. आमच्याकडे त्यांनी लक्ष द्यावा ना, आमच्याकडे कुणीच बघत नाही. खरं सांगतो तुम्हाला, त्यांना हे दिसतंय, सगळं दिसतंय, ते सगळे बघतात इथं रोड आहे का, इथं काय आहे, आमची कसलीच सोय नाही आम्हाला.
पाथर्डीत व्यवस्थित व्यापाऱ्याला मुतारी नाही आहे, तो एक समस्या आहे. ओपनमध्ये डुकरं बिकरं फिरत येत. त्याच्यानंतर नळाला पाणी येत नाही, नळाचे पाणी आठ आठ दिवस येत नाही. या समस्या सोडा बुवा सर्वसामान्याचे. कुत्र्याचे एक लई हे आहेत, कुत्रे चावत येत जाणाऱ्यांना लई भरपूर प्रमाणात कुत्रे झाले आहेत, मोक्कर जनावरं बी भरपूर झाले आहेत.
हा हा. सध्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक जाहीर झालेली आहे, कसा नगराध्यक्ष हवाय पाथर्डीकरांना?
सर्वसामान्याचं काम करणारा नगराध्यक्ष हवा आहे, जेणेकरून जनतेचे प्रश्न जे सोडील असा नगराध्यक्ष हवा आहे.
ते निवडून येतात ते काय आमच्याकडे लक्ष देत नाहीत, तेवढ्यापुरतं मतदान मागायला येतात, परत तर काही येतच नाही.
हा हा बरोबर. हा हा. मग काय मागण्या आहेत आता इलेक्शन लागलेलं आहे?
असं मागणी काय आहे बघा, आमच्या इकडे रस्ते नाहीत, रस्ते खांदून ठेवलेत, त्याचं काम अजून काही झालेलं नाही.
हा.
अर्ध्या अर्ध्या ह्याच्यात रस्ते केले, अर्धे तसेच ठेवलेले आहेत. काय म्हणतात मंजुरी नाही आली.
हा हा.
आणि लक्ष देणार असं कुणीच नाही आमचं, आमच्या इंदिरानगरला तरी कुणीच नाही असं.
बरोबर.
अं, नगराध्यक्ष कसा असावा आता निवडणूक लागलेली आहे.
नगराध्यक्ष असा असावा का जेणेकरून त्यांनी सगळ्या जनतेला सांभाळून घ्यायला पाहिजे, निदान इंदिरानगरला तरी, कारण सगळ्यात जास्त मतदान आमच्या ह्याचं आहे आणि कामगार वर्ग आहे सगळा, काम करणारे, काम करून जगणारे लोक आहेत, त्यांनी आमच्याकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे असं वाटतं.
बरोबर. बरोबर आहे. हा. बरोबर. अजून पाणी वगैरे येतं भागात?
पाणी तर नाहीच येत आम्हाला, आठ दिवसातून एकदा येतं आणि कधी कधी तर इतकं घाण येतं ते पाणी, पिण्यासारखं पण नसतं, मैला मिश्रित येतं कधी कधी पाणी, असं होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
हम्म. आणि लाईटचं पण आता सध्या तरी ठीक आहे, नाहीतर इथून मागे इतकी लाईट जात होती, त्याच्याकडे पण कुणाचं लक्ष नसायचं.
हम्म. बरोबर.
असं. आणि स्थानिक नसल्यामुळे ना नगरसेवक आमचे सगळे बाहेरचे होते, त्याच्यामुळे कुणी लक्ष पण नव्हतं देत.
आता काय मागणी आहे म्हणजे तुम्ही आलेला
आता आमचं आता आमचं एवढं म्हणणं आहे का जे निवडून येणार आहेत ते स्थानिक असले तर चांगलं आहे, जनतेने पण त्यांना सहकार्य करावं आणि जे निवडून येणार आहेत त्यांनी पण आमच्याकडे लक्ष द्यावं.
समस्या एवढीच आहे, एवढी मोठी इमारत बांधली, तिची मुतारी कुठे?
हा हा.
मुतारी बांधा. आणि दुसरी समस्या अशी आहे, आम्ही दुकान टाकलं पण दुकानाला पार्किंगच नाही, त्याच्यामुळे भांडणं हो राहिले. ती पार्किंगची एक समस्या.
हम्म. बरोबर हा.
पार्किंग पेक्षा सगळ्यात मोठी समस्या म्हणजे मुतारीची आहे.
बरोबर.
इथं मुतायला जागा नाही, तर मुतारीची समस्या बघा तेवढी.
हा हा.
पाथर्डीकरांच्या समस्या ही गटार ही गटार गटार परत हे असं कचरा पडलेला, अं, हे र- रोडचे र- ग- गल्लीचे जे खोदकाम आहे ते पूर्ण तसेच राहिलेले आहेत.
हम्म.
पाणी पिण्याचे पाणी सोय, घाण वास येतो.
हा हा.
अजून परत पार्किंगची सोय नाही पेठेमध्ये, अं, कुठं शौचालय वगैरे नाही, लेडीजला महिलेची सोय नाही कुठं.
हम्म. हा हा.
खूप काही प्रश्न आहेत अजून.
काय रोड नाही नीट, गटरी नाहीत, माणसं नाहीत. सांगितलं तर त्यांना सांगितलं तर ते सांगतात बुवा करू आता करू, मग परत येत बी नाहीत.
किती दिवसाला पाणी येतं पाथर्डीत?
कधी सहा दिवसाला येतं, कधी आठ दिवसाला येतंय. चार दिवसाची बोली केली आठ दिवसाला येतंय.
हो काय?
हम्म.
घंटा गाडी इथे येते का पाथर्डीत?
नाही, आमच्या इकडे ह्या भागात तर येतच नाही.
कोणत्या भागात राहायला तुम्ही?
झाडाला हे काय इथं चिंचपूर रोडला हा घंटा गाडी येत नाही.
पाठीमागे हा हा.
कधी मध्ये आली तर पार दुपारी तीन वाजता येते, तेव्हा लोक काही घरी नसतात.
नसतं, बरोबर, वेळेवर येत नाही.
हो, वेळेवर येत नाही झाडा.
आता नगराध्यक्ष पदाची निवडणूक आहे. कसा नगराध्यक्ष कसा पाहिजे पाथर्डीकरांना?
नगराध्यक्ष चांगला पाहिजे, पण ते काय कामं होत नाहीत ना. जे
कुणी आला तरी होत नाही असं म्हणायचं तुम्हाला.
काही नाही होत, कामच नाही होत.